भाजपला प्रकार बसलेला आहे तर आता मराठ्यांची नाराजी ओबीसी आणि मराठ्यांमध्ये असलेली दरी दूर करण्यासाठी पातळीवर काम केले जावे मराठ्यांसाठी सरकारने काय केलं भाजप कसं त्यांच्यासोबत सांगण्याचा प्रयत्न करावा जरांगे पाटलाच्या लोकसभेचा इम्पॅक्ट विधानसभेत होईल अशी भीती वाटते भाजप हे पा आता भाजप काही जरी म्हणलं तर देवेंद्र फडणवीस काय म्हणलेले भाजपचं डी एन ए ओबीसीचा आहे म्हटलेलं आहे की नाही भाजपचा डीएनएच ओबीसीचं आहे असं म्हटलेलं आहे मला वाटतं कोणत्याही राजकीय पक्षाने सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालण्याची आवश्यकता चाललंच पाहिजे परंतु देवेंद्र फडणवीस काय डी एन डीएनएच ओबीसीचा आहे नॅचरली काही लोक नाराज होतात आता झाले नाही पाहिजे पण झालेले आहे कारण भाजपची भूमिका सुद्धा तशीच आहे ना भाजपची भूमिका इकडे मनोज चारांगांना वेगळं करायचं आणि इकडे भुजबळांना विरोधात लाट भाजपचीच भूमिका आहे तर तुमच्यावर हे जैसे करेंगे वैसे करैसेरेंगे स्वतःसाठी ज्या खड्डा दुसऱ्यासाठी बोदणार तर तुम्ही त्या तु खड्ड्यात पडणारच भारतीय जनता पार्टीने असे खड्डे दुसऱ्यासाठी खोदण्याचा प्रयत्न केला त्या खड्ड्यात भारतीय जनता पार्टी पडलेली पण आता भाजपला मराठ्यांची ता भीती वाटायला लागली कारण विधानसभेमध्ये मराठ्यांची नाराजी दूर करण्याचे आदेश पक्ष पातळीच्या बैठकीत दिलेले कार्यकर्त्यांना काम भारतीय जनता पार्टीच्या मागे कधीच मराठा नव्हते आणि राहणार पण नाही आता बोलाव नाही बोला पक्ष शेटजी भटजीचा पक्ष भारतीय जनता पार्टीला लोक म्हणतच आलेले आपल्याकडे खेड्यापाड्यामध्ये ग्रामीण भागात त्याच्यावरती भारतीय जनता पार्टी नाही त्यांनी असे जोडून जाडून काँग्रेसचा राष्ट्रवादीचा शिवसेनेचा तोडून तोडून स्वतःला हो दाखवतात ते की आम्ही यांचे सगळ्यांचे म्हणून परंतु एक जनरली आपल्याकडे एक प्रतिमा आहे भारतीय जनता पार्टी म्हणजे मी काय कोणत्या <coughs> जाती धर्माला बोलत नाही परंतु एक ग्रामीण भागात असं म्हणतात बाळासाहेब ठाकरे विचार काँग्रेसमध्ये नाराजी खूप जास्त मला वाटतं हे सगळं सुरळीत होईल दुपारपर्यंत त्या मीडियाच्या बातम्या असू शकतात दुपारी ज्यावेळेस पत्रकार परिषद असतील त्यावेळेस सगळ्या जसं म्हणणं की शिवसेना आणि राष्ट्रवादी कुरघोडी कर असं कुरघोडी नसते एवढ्या मोठ्या आता त्यांच्या जागा आल्या तेही काय काय बोलले किती जागा लढणार बोलले हाही मुद्दा जरा बघितला पाहिजे ना अजून जागा वाटपच नाही मी एवढ्या जागा लढणार असं म्हणणं पण कितपत योग्य आहे ते पण बघितलं पाहिजे म्हणून आणखी एक दुसरा एक मुद्दा दिला आहे नाना पटोले असं म्हणाले की लोकसभेमध्ये काही मतदारसंघामध्ये वंचित अडचण आली होती यावेळेस काही झाले तरी आम्ही त्यांच्या सोबत घेणार नाही असं त्यांचं म्हणणं हे पण वंचित भाजपची बी टीम हे क्लिअर झाले निकालातून सुद्धा आणि काल स्वतः प्रकाश आंबेडकर सुद्धा म्हटले की मी भाजपची बी टीम नाही सांगू सांगू थकलेलो आहे याचाच अर्थ जनता आहेच कारण मला असं वाटतं जे लोक समर्थन करतात यांनीसुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे की आपण किती दिवस डोळ्यावर पट्टीत टाकून मतदान करायचं आपण भारतीय जनता पार्टीला विजय करण्यासाठी मतदान करायचं तर सरळ सरळ भारतीय जनता पार्टीलाच मतदान करा ना वंचितला कशाला मतदान करता उकट लोकांच्या डोळ्यात कशाला धुळफेक करता की आम्ही विरोधात आहे तुम्ही मतं खाण्यासाठी उभं स्पष्टपणे दिसतंय सगळ्या ठिकाणी सगळ्या निकालून दिसतंय तुम्ही जसं म्हणाले की आता काँग्रेस विधानसभा निवडणूक होण्यापूर्वीच हे तुमच्या पक्षाच्या वतीनं आणखी जण काही बोलले की काँग्रेस जागा लढू तितक्या जागा लढू वगैरे वगैरे पण काँग्रेसचं असं म्हणणं आहे काही नेत्यांचं असं म्हणणं आहे तुम्ही करता सांगलीचा उमेदवार लोकसभेमध्ये कसं का काय घोषित केलं मला असं वाटतं काँग्रेसने सुद्धा रामटेक अमरावती या ठिकाणी असेच उमेदवार आमच्याशी चर्चा न करता आमच्या जागा असताना जाहीर केलेले होते मी म्हणत नाही की त्यांनी केलं म्हणून आम्ही करावं कि आम्ही म्हणून त्यांनी करावं मला वाटतं हे या सगळ्या गोष्टी एकमेकांनी तपासण्याची आवश्यकता आहे एवढं मी नक्की म्हणे एक गट क्या, -क्या दिए किसको किसको तेलुगु देशम का जाहीरनामा क्या दे फिर भारतीय जनता पार्टी का हिंदुत्व समजता के बारे वो बोर्ड को दिया है ज़्यादा से ज़्यादा मुसलमानों को लाने का प्रयास कर रहे वहाँ चलते हैं मस्जिद में जाते हैं दरगाह में डोनेशन देते हैं दरगाह में जाते हैं सब जगह ये सब बातें करते हैं भारतीय जनता अंद्रवा हमको बोलते मुसलमानों का वोट लिया बोल के वह बोर्ड को दस करोड़ का एक के लिए दिया है अल्पसंख्यक मंडल भारतीय अंदर वोट की सरकार ने नया मन नया खाता नया डिपार्टमेंट तैयार किया मालूम है आपको वह बोर्ड का हर जगह विभाग पे हर जगह ये हो रहा है मालूम है आपको ये किसने किया तो। करते थे तो तुम हिंदू हिंदू विरोधी विरोधी है सिंधे सरकार अमेजॉन कंपनियां गुजरात मध्य गुत सत्तर टेदान गुजरात भाजप सोबा जेडीएस नेता कुमार स्वामी यांनी उपस्थित केलं काय काय भाजप सरकार अमेरिकन कंपन्यांना गुजरातमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सत्तर टक्के अनुदान का देते असे त्याच्याबरोबर सत्तेत असलेले जे डी एस नेते केंद्रीय मंत्री कुमार स्वामी यांनी उपस्थित केले चांगला प्रश्न आहे कुमार स्वामी वाटतं महाराष्ट्रातल्या मंत्र्यांनी सरकारने असे प्रश्न उपस्थित केले पाहिजे बाकीचे सरकार स्वतःच्या राज्यासाठी काहीतरी घेण्यासाठी मंत्रिमंडळात जातात पण महाराष्ट्रातील लोक शिपूट हलवत या मंत्रिमंडळात सहभागी होतात ओके okay. धन्यवाद ठेवतात तुमच्यावर ठीक आहे जे आहे सभेत बोलणार पण आहे त्याविषयी ठीक आहे ना आता हे झालेला विषय आहे निकाल लागला विशाल पाटील विजय झालेले ते काँग्रेसला जॉईन झालेले मला असं वाटतं आता तो विषय संपलेला आहे वडिट्टीवार आज महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आहे वडिट्टीवार म्हणतात की बैठक कशासाठी आहे मला माहित नाही त्या बैठकीचा निमंत्रण मला नाही अजेंडा माहिती नाही तर नाराज पटोले म्हणतात मला माहितच नाही मी जाणार नाही आणि थेट नाराजी व्यक्त केलेली आहे तसं बघते आज पत्रकार स्था स्था आ, आहे बोलतो मला असं वाटतं ठरलेलं असेल सगळं पवारसाहेब उद्धवजी आणि नाना पटोले अशा पद्धतीनं जाणार अशा प्रकारचं माहिती आम्हालाही आहे ती काही बैठक नाही आहे पत्रकार परिषदेचं आहे त्यामुळं मला असं वाटतं पक्षाचे जे नेतृत्व असतात या सगळ्या गोष्टी सांभाळत असतात आपण त्यात इंटरफेअर करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं तुम्ही शेतकऱ्यांचा जो प्रश्न घेतला तो गंभीर असताना कुठेतरी महावितरण डिजिटल करण्यासाठी डिजिटल मीटर बसवत आहे मात्र ग्रामीण भागातील लाखो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विजेच्या तारा या लोंकळलेल्या आहेत त्यामुळे सुद्धा तीनशे साडेतीनशे बारा महिन्यामध्ये होय मृत्यू शेतकऱ्यांचे होत आहेत फक्त विजेच्या अशा घट दुर्घटनेमुळे एकतर हे रिजेक्ट झालेले मीटर आहेत त्या भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांनी रिजेक्ट केलेली कंपनी या महाराष्ट्रात येते तिला का पाळतंय महाराष्ट्राचं सरकार हे कळत नाही आहे पुन्हा तेच येईल जे मी सांगितलं तुम्हाला गणवेशाच्या संदर्भात पुन्हा तेच येणार हे मीटर अकरा हजार बारा हजार रुपयाचं आहे मला शंभर रुपये दोनशे रुपये तीनशे रुपये काही बिल येतं आणि मला बारा हजाराचं मीटर लावायचं आहे घरात मला वाटतं ही सगळी विषमता सरकार का समजून घेत नाही बरं आता हे सगळं करणार विजेचं मीटर लावणार पण वीज कुठं आहे विजेची स्थिती काय या महाराष्ट्रात वीज किती उपलब्ध आहे वीज आता सगळीकडे बघितलं साध्या वाराने वादळाने खांब आडवे तिडे होऊन जातात तारा पडतात दोन दोन महिने त्या ताऱ्याला कोणी हात लावत नाही आणि मला असतं याच्याविषयी सुद्धा राज्य सरकारने पावलं उचलण्याची आवश्यकता आहे शेतकऱ्यांची मृत्यूची कारण सुद्धा या तारापर्यंत बनल्या आता हे होतंय हे मागच्या काळात अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं तारा पडून मग त्याला कोणी बघितलं नाही मग शेतकरी गेले जनावर दगावले अशा घटना घडल्या मला वाटतं याची दखल सरकारने घ्यावी याच्यासाठी आम्ही निश्चित करतो ही तिघांनी एकत्रितपणे पत्रकार परिषद असणार आहे